Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रविंद्र माने अपघातग्रस्तांच्या मदतीला, संकटात माणुसकीचा साक्षात्कार. माणुसकीच्या नात्याने मदतीसाठी तत्पर राहणाऱ्या जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांनी पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकीचं उदाहरण घालून दिलं आहे. मंगळवारी रात्री साडेबारा वाजता रुकडी उड्डाणपुलावर एका अपघाताची घटना घडली. या अपघाताची माहिती मिळताच जिल्हाप्रमुख रविंद्र माने यांनी स्वतःची गाडी थांबवून अपघातस्थळी धाव घेतली आणि जखमींना तातडीने मदत पुरवली. अपघातग्रस्तांची प्रकृती बिघडू नये म्हणून त्यांनी त्वरित उपाययोजना केल्या. घटनास्थळी त्यांची होणारी धावपळ आणि जखमींच्या मदतीसाठी केलेली तळमळ यामुळे अनेकांनी त्यांचे कौतुक केले. त्यांच्या या तत्परतेमुळे वेळेवर मदत मिळाल्याने मोठा अन अनर्थ टळला. त्यांनी केलेल्या अपघातग्रस्तांच्या मदतीमुळे संकटकाळातील माणुसकीचा साक्षात्कार दिसून आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.